शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाच्या जुळेवाडी कॅम्पसला आलो. इथं आपण Art, science, commerce college, engineering college, Sambhaji विद्यालय आणि नवीन आयुर्वेदिक महाविद्यालय सुरू केलं आहे. आयुर्वेदिक महाविद्यालयाबरोबर आपण इथं पंचकर्मा सेंटरसुद्धा डेव्हलप केलं आहे आणि एक आमची अतिशय सुंदर असं इथं बोटॅनिकल गार्डनसुद्धा आहे. या कॅम्पसमध्ये <clears throat> मुलांना संधी मिळावी वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये आणि ग्रामीण भागात इथं असल्यामुळं ग्रामीण भागातल्या मुलांना त्यासाठी हे प्रामुख्यानं हे कॅम्पस आम्ही चालवतो. <clears throat> इथून पुढच्या काळामध्ये इथं अनेक नवीन कॉलेजेस होणार आहेत. आत्ता तर आमची सुरुवात झालेली आहे. तर इथं दुसरे हेल्थ सायन्स कोर्सेससुद्धा आम्ही सुरू करणार आहोत. आता आपल्याला ह्या कॅम्पसमध्ये सुद्धा नर्सिंग, फिजिओथेरपीचा कोर्स सुरू करायचा आहे. तो आता आमचा त्याचाही प्लॅन झालेला आहे. आणि थोडंसं इथून तुम्ही पुढं गेला तर आमचं ॲग्रिकल्चर कॉलेजचंही कॅम्पस आहे. हे सगळे colleges Shivaji Vidyapeeth, Maharashtra University of Health Sciences आणि बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटी याच्याशी संलग्न हे सगळे कॉलेजेस आहेत. आणि ॲग्रिकल्चर कॉलेज हे आमचं महात्मा हे फुले राहुरी विद्यापीठाशी ते संलग्न आहे. तर इथं एक नवीन शिक्षणाचं दालन तयार झालं आहे, याच्यासाठी आपण इथं व्हिजिट केली आहे.